िंटीगडा मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना मायमोगाचा योकार तर सकाळ ज्ञाली असा आणि आज दिसभरात किती जातं ते तुम्हाला कळत ब्लॉग शेवटपर्यंत ता पयां हा किचनात चले हाली हो माझा रोजच प्रॉब्लेम असा नाल फोडपाचो कित जाता दिनेश असतानी याद जा करतले आय ते आणि हाली हा नी रांधीकुडीत येऊन ठरयता की आता हा किं करतले सो तेका लागून त्यांना नाही येता त्यांना दिनेश गेलो असता सो मागे हो नल मलाच फोडू पडटा आणि आय हवे ठरयले की धवी कडी करू आणि शीत आणि कितीतरी असे भाजी बी करू असे सिंपल जेवण जास्त झंझट ना सो so, असे असा सगळे आणि हो स्ट्रगल माझं चालू असता दरवेळी रांची कुडीत इल्या उपरांत की किंवा असे करू त्याका लागून हाल्ली तुम्हाला रेसिपी दाखयना हा हो, पण खबर असा तुम्हाला रेसिपी दाखव तीच तीच रे रेसिपी रिपीट करपाक बिलकुल आवडना तर आई हावे आयज हा सोलकडी आणि शीत केलं आणि जमले ज्या करतले सो <laughs> <So, laughs> मला अशी थोणी टाईप झाली नी खे दिसना सो so, जेवपाना जेवपना ह्यां बन देतले जेवणी नाका जाता खरं सांगता हे बी जाता नी सणवार बी जाता नी आम्ही गोड आड खाता आणि नाका जाता एका पॉइंटात आणि हे हा काढले परत तिरसे तो कोण आशिल्लो बॉम्बेसून हाडलेला नी बरो बरं असा काळीच जाता मेथी मेथी सो हा नी विचार करून शोध हांव निवळ करता म्हाका मेळो हायन सोमते घातले बरें दिसले कलर येऊन ना कारण की तो चड वेळ दरुना दवरले असेल तरी पण बरो येईल अर्ध दो वर सुद्धा सो so, येस yes. आयज मग खूप कंटाळो आयलो तुमका आला तरी कोणाला सांगणार बरोबर चला थोड्या वेळाने भेटू बघण्यासारखं काहीच नाही आहे फक्त किचन आहे तो फिर बघणार असू दे असू दे later... तर माझे जेवण झाले असा बनून आणि आता वो फ्री झाले फायनली कापा केली हवे प्रिनेशन स्वतः न्यू नाव दवरले कापा मॅन कारण त्या कापा बटाट्याची कापा खूप आवडता त्याका लागून आमगेर जितकी माजरा असा ती माजरासारखीच निघतात पूण आमगेर एक माजर असा सॉरी बुकलो असा तो खंच्या एंगलात मनश खंच्या एंगलात माजरा सारख निजना दाखयता तुमकां कस आहे गे असा काय वास येतोय बसवण हाडलो आणि हंगा हवे वाटून दौले बरे इसवणचे हुमन हावे बऱ्याच फोटी दाखल त्यामुळे हा काय दाखना तुम्हाला

कंदील चालू आहे इनको कंदील करणे देते हे आणि आम्ही जाता चला आयदन घसतं उदके आणि दस आमगेर नी मोस्टली सांचे उदक लागून आयदानं बी सांची घासांनी नळार कशी सडसडीत आयदानं घासपास आणि ती टाकीचे उदक खाली केले नी की टाकी रोखडी खाली जाता कारण की आकी एकच असा आणि ती सगळ्याक यूज जाता तिका लागून सो येस सो घराभर हा काम करता आणि जसे माझे दरवेळेचे मल्टीटास्किंग काम असतं एका कामाबरोबर अजून एक कामा काम सो हंगा आयदानं आणि एका एक साईडी कपडे धुवपचे काम सुद्धा घेतले हवे जस्ट माझे कपडे झाले आणि लावून सुद्धा झाले आणि आता दिनेश आणि प्रिनेश नागेशीच्या जत्रेक चले हा काय बसणार दिनेश आणि रिक्षा ना रिक्षेकारांची जत्रा असा त्यामुळे आमच्या गावातले जे रिक्षेगार त्यांची जत्रा असते लागून कोण अवेलेबल ना आमक सो दिनेश आणि दिनेश चले प्रिनेश चत्रे गेलो प्रिनेशान किती किती हाडले पैया हो बाबा दाखता घेऊन आयलो ओए, गदा घेऊन आलो आणि कोणाची तिडक आले असे मारप आणि फॅन फायनली घेऊन आलो तो घरो असा वारो आणि हे ॲज युजल नेक्स्ट डेनली आमचं ए सी निवळ निवळ कर फायनली खूप खराब झालं ए सी आमचं ए सी फायनली लागलो आणि आता मी फोड्या चलली प्रिनेशाची शॉपिंग करपाची असा आणि फाल्याच्या चल... फाल्याच्या स्कूल स्टार्ट असा लागून तर आता आम्ही चलली फोड्या आणि हांवें फोड्या वसून काही शूट करना तुमका खबर असा हांव केन्ना केण्या शूट करना किद्या करना ते हांवें त्याचे रिजन माझ्या शॉर्ट ब्लॉग ब्लॉगमध्ये दिल्लें असा तुम्ही वचून पळ शकता जी स्टोरी आसा गोवन वुमनची त्याच्यात तर आम्ही आत्ताच फोंड्यासून आयली आणि पिडेशान तेच्यो तेच्यो वस्तू घेतल्यो जसं की ही बॅग बॅग घेतली टिफिन घेतलो आणि एज युजल आतां शूज सुरू झाले लागून शूजही घेतले जे कॉमन असा <laughs> आणि एक वस्तू घेतली जी त्या नाका म्हणत तरी घेतली चलींची घरी पण त्याच्या म्हणजे बॉईजची मिळू ना म्हणून त्याने ही घेतली कॉम्पस तेका रिझन असा तेका म्हटलं ती लाईट असा तेका लागून त्याने ही कॉम्पस घेतली किती म्हणजे या या की तुषा लायटीक दाखवता या लायटीक लागून त्याने कम्पोस्ट घेतली अख्खी किती म्हणजे नेमकी नी आ, जो स्टॉक तो सोपलेला त्याला लागून आता कितले दीस हे टिकतात दोन वॉटर बॅग वॉटर बॅग एक घेतली आता ती सगळे कितीपर्यंत टिकतले हे आमक खबर ना सो so, हेस yes. तर हंगा एक कंदील ज्ले असा आणि यातले दोन तीन फक्त शेपाडे लावपाचे हे फाल्यां वतले कंदील आणि हे थोडे रवले ते आता करतले येऊन तर एक कंदील आता फाल्या वतले आणि प्रिनेश प्रिनेशाक हांवें mm -hmm. देवळात धडले कारण की आज आसा मठात आई दिनेश बी गेलो प्रिनेश बी आणि माका ब्लॉग एडिट करून बिलकुल कर तो सो so, येस yes, आणि फाल्याच्यान स्कूल सुरू जाता जन हांव खूप हॅप्पी आसा खूप हॅप्पी सो येस आय होप <laughs> uh, so, yes, तुमकां आयचो ब्लॉग आवडला आसतलो व्हिडिओ आवडला जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचेर नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मिळ्या फाल्याच्या ब्लॉगात देव बरें करूं गुड नायट